ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता फायनली प्रियासमोर कोणताही पर्याय न वाचल्याने प्रियाने आता एक खूप मोठं कन्फेशन रविराजांना द्यायचं ठरवलंय. आणि आता रविराज तिकडे आल्यावरती प्रियाने हे खूप मोठं कन्फेशन दिलेलं आहे ती स्वतः तन्वी नसल्याचं, कारण तिच्याकडे आता महिपतपासून वाचण्यासाठी कोणताही पर्याय नाहीये. जीव वाचवण्याच्या पलीकडे तिच्याकडे काहीच नाहीये. म्हणून आता तिने महिपत आपल्या जीवावरती का उठलाय, मुळातच त्यांनी आपल्याला कसं पेरलंय, हे सगळं सगळं आता इकडे रविराजांच्या समोर कन्फेस केलेलं आहे. नक्की काय घडलंय पाहूया. खरं तर प्रियाने विचार केलेला असतो की मला काहीतरी पुरावा द्यायला पाहिजे आणि हा पुरावा जोपर्यंत मी आता देत नाहीये की महिपत माझ्या जीवावरती उठलाय तोपर्यंत मात्र आता मला मला आता काहीच करता येणार नाहीये. म्हणून म्हणून आता महिपत मला मारतोय हे सिद्ध करण्यासाठी ती ताबडतोब महिपतपर्यंत ही बातमी पोचवते की तिला आता एका वेगळ्याच वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे आणि त्या वेगळ्या वॉर्डमध्ये तिला शिफ्ट केल्यावर महिपत तिला मारण्यासाठी येणार याची तिला खात्री असते आणि तसंच घडतं. पण महिपत पण खूप हुशार असतो. सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या रेंजमध्ये न येता महिपत आता इकडे प्रियाला मारण्यासाठी समोर येतो. ज्या वेळेला सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या समोर न येता महिपत तिला मारण्यासाठी समोर येतो आणि त्याच वेळेला मग आता ताबडतोब तो तिला सांगायला लागतो, तुला काय वाटलं, तू मला अडकवण्यासाठी स्वतःची सुटका करून घेण्यासाठी तू वाटेल ते करशील आणि मी गप्प बसेन का? ते काही नाहीये. तुला तर मारणार पण तू माझ्या विरुद्ध दुसरा कोणता पुरावा पण तुला सापडणार नाही. प्रिया आता तिकडून धावत पळत जायला महिपत तिला मारण्यासाठी तिच्या मागे यायला निघतो. मग त्यानंतर प्रिया तिकडून पळ काढते आणि पळ काढून प्रिया आता दुसऱ्या वॉर्डमध्ये निघून जाते. आणि त्याच वेळेला प्रिया आता इकडे नर्सला सांगते की कॉन्स्टेबलला बोलवा, कॉन्स्टेबलला बोलवा. आणि त्यावेळेला नर्स कॉन्स्टेबलला बोलवते. नर्सने ज्या वेळेला कॉन्स्टेबलला बोलवलेलं असतं त्यावेळेला मग आता लगेचच इकडे नर्स कॉन्स्टेबलला बोलवते आणि ती सांगते की या मॅडमना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावरती मग आता प्रिया सांगते, हे बघा मी सेफ नाही आहे, मला या ठिकाणी सेफ वाटत नाही आहे, कारण माझ्या जीवाला धोका आहे. महिपत शिकरे माझ्या जीवावरती काल रात्री उठला होता. त्यावरती कॉन्स्टेबल म्हणतात, काय बोलताय तुम्ही? नर्स सांगते, मॅडम तुम्ही कशाला खोटं बोलताय? यावरती प्रिया म्हणते, तुम्ही हवे तर C C T V footage check करा. प्रियाला वाटलेलं असतं की आपण आता या सगळ्यामध्ये खूप मोठी बाजी मारलेली आहे आणि त्यामुळे नर्स तिला सांगते, ओ ताई काय बोलताय, इकडे जनरल वॉर्डच्या इकडे कोणते C C T V footage वगैरे नसतात.
असं म्हटल्यावर ती आता इकडे प्रिया सटपटते आणि त्यानंतर प्रिया विचार करते, नाही नाही, हा महिपत मला मारून टाकण्याच्या आधीच मला काहीतरी करायला पाहिजे. या महिपतच्या विरोधात आता काय मला कोण वाचवू शकतं असा विचार करत ती आता अश्विनला बोलवते. अश्विनला बोलवल्यावरती ती सांगायला लागते, अश्विन मला तुझ्या मदतीची गरज आहे. अश्विन म्हणतो, आता काय झालं? यावरती प्रिया सांगायला लागते, अश्विन काल रात्री महिपत शिकरे आला होता आणि महिपत शिकरे येऊन आता मला धमकी देऊन गेलाय. यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, काय बोलतेस तू, काल रात्री आणि महिपत शिकरे इथे कसा येईल? इथे तर मी न स्वतः सांगून गेलो होतो कॉन्स्टेबलला की आता माझ्या बायको आतमध्ये आहे आणि तिच्या जीवाला धोका आहे, महिपत शिकरे तिला मारण्याचा प्रयत्न करतोय, पण म्हणून म्हणून आता तू काहीही सांगशील का? यावरती मग आता सांगायला लागतंय लगेचच प्रिया, नाही रे अश्विन, मी तुला खरं सांगतेय, महिपत माझ्या जीवावरती उठलाय. आता मात्र अश्विनला डाऊट येतो की जर काही ते इतकी सिक्युरिटी ठेवलेली आहे तर ही मुलगी का असं बोलते? आणि त्यावरती मग अश्विन त्या आता कॉन्स्टेबलला बोलवतो. आता हा कॉन्स्टेबल ऑलरेडी सामील झालेला असतो महिपतला आणि त्यामुळे महिपतने त्याला आता पैसे देऊन आपल्या बाजूने वळवून घेतलेलं असतं. हे सगळं चालू असल्या कारणाने मग आता इकडे लगेचच सांगायला लागते प्रिया की काल रात्री तुम्ही कुठे होतात? माझ्या वॉर्डमध्ये महिपत शिकरे आला होता. यावरती तो कॉन्स्टेबल म्हणतो, ओ मॅडम, तुमचं काय डोकं फिरलंय का? काहीतरी बडबडू नका. महिपत शिकरे आणि इथे, अहो इथे साधी मुंगी येऊ शकत नाही. तुमच्या मिस्टरांनी सांगितलं होतं की तुमच्या जीवाला धोका आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे आम्ही ऑलरेडी ऑलरेडी सगळी फोर्स तैनात ठेवली होती आणि मी स्वतः ड्युटीवरती होतो. मॅडम किती खोटं बोलताय असं म्हणत आता इकडे लगेचच प्रिया सांगते, आज रात्री सुद्धा तुम्हीच आहात का ड्युटीवरती? यावरती तो म्हणतो, हो, आज रात्री सुद्धा आता मीच ड्युटीवरती आहे. आता प्रिया सटपटते की जर का हा माणूस आत्ता सुद्धा ड्युटीवरती असेल तर माझं काही खरं नाहीये, आज सुद्धा महिपत शिकरे येऊ शकतो आणि मला या सगळ्यामध्ये मारण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो. मला आता इकडून जायला पाहिजे कारण हे सगळे विकले गेलेले आहेत, कोणीही कॉन्स्टेबल माझ्या बाजूने नाहीये. त्यानंतर प्रिया म्हणते, का हो तुम्ही महिपत शिकरेच्या बाजूने हे करताय का? यावरती तो माणूस चिडतो आणि तो माणूस म्हणजे कॉन्स्टेबल चिडतो आणि कॉन्स्टेबल सांगतात, मॅडम स्वतःच्या ह्याच्यात राहा, तुमचं मी रक्षण करतोय याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही आम्हाला काही बोलाल. मग अश्विन अश्विन सांगायला लागतो, मला सुद्धा हेच वाटतंय की तन्वी तू उगाचच जास्त विचार करतेस, इथपर्यंत महिपत शिकरे येऊ शकत नाहीये, काही झालं तरी सुद्धा महिपत शिकरे इथे का येईल असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच प्रिया सांगते, अश्विन तुला माहीत नाहीये. अश्विन म्हणतो, हे बघ मला असं वाटतंय की तू जरा जास्त विचार करतेस. प्रिया सटपट आणि आज रात्री जर का मी या वॉर्डमध्ये राहिले तर काल तर महिपतपासून मी वाचले होते, पण आता आता तो महिपत मला सोडणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये आता महिपतने महिपतने मुळातच मला धमकी दिलेली आहे की मी या सगळ्यामध्ये आता त्याच्या विरोधात गेलेली आहे. काय करू, काय करू? या सगळ्यामधून फक्त एक आणि एकच व्यक्ती मला वाचवू शकते, अर्जुन आणि आता रविराज. या दोघांना पण मी कसं आता घोळात घेणार आहे? मला काही कळत नाहीये. मी एक काम करेन की आता मी स्वतः तन्वी नाहीये हे सत्य मी त्यांना सांगून टाकते, जेणेकरून माझ्या आता अंगावरती पुन्हा काही यायलाच नको. म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता सेफ राहीन असं आता ती विचार करते. आणि त्यासाठी ती अर्जुन आपल्या घोळात येणार नाही तर आपल्याला रविराजांना आपल्या घोळात घ्यावं लागेल असं आता ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग तोपर्यंत लगेचच प्रिया आता कॉन्स्टेबलच्या करवी रविराजांना मेसेज पाठवायचं ठरवते. पण काही आता इकडे काहीच होत नाही. रविराजांना मेसेज पाठवून सुद्धा रविराज तिला भेटायला यायला तयार होत नाहीत. मग प्रिया विचार करते, काही झालं तरी आज रात्री मला इथून पळून गेलं पाहिजे आणि घरी जाऊन त्यांना सगळं सत्य सांगितलं पाहिजे. तोपर्यंत मग प्रिया प्लॅन करते की काही झालं तरी सुद्धा आज रात्री इथून पळायचं म्हणजे पळायचं, असा प्रियाचा प्लॅनिंग चालू होतं. आणि प्रिया आता आज रात्री इकडून पळून जाण्याचं फुल प्रूफ प्लॅन करते. ज्या वेळेला प्रिया आता हे सगळं प्लॅनिंग करत असते त्याच वेळेला रात्रीची ती वाट पाहते, महिपत यायच्या आधी इथून निघून जाते मी. मग रात्रीच्याच वेळेला आता अंधाराचा फायदा घेत तिकडून निघून जाते. ज्या वेळेला प्रिया आता निघून जाते त्याच वेळेला प्रिया तिकडून निघून आता रविराजांच्या घरी त्यांना भेटायला येते, जेणेकरून आता आपली बाजू त्यांना सांगता येईल आणि त्यांना सगळं बोल. इकडे धावत पळत प्रिया आता रविराजांच्या घरी पोचते. ज्या वेळेला प्रिया आता रविराजांच्या घरी पोचते त्यावेळेला आता इकडे प्रियाला बघितल्यावरती रविराजांना इतका राग येतो. चिडलेले रविराज आता इकडे खाटकन तिच्या एक मुस्काटीत देतात आणि तिला आता चांगलंच फटकारतात. त्यावरती प्रिया सांगते, बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, बाबा माझं एकदा तरी म्हणणं ऐकून घ्या. त्यावरती रविराज आता काही ऐकत नाहीत आणि माझ्या नजरेसमोरून चालती हो, जी मुलगी आपल्या आईची नाही ती मुलगी माझी काय होणार? यावरती मग प्रिया सांगते, बाबा मला तुम्हाला सगळं सत्य सांगायचं आहे. खरं तर तुम्हाला बाबा म्हणण्याचा मला काही अधिकार नाही आहे, पण आता आता माझ्या जीवाशी आले आणि तुम्ही एकटेच आहात जे मला वाचवू शकता. यावरती मग आता रविराज म्हणतात, हे बघ तुमचा आमचा काही संबंध नाही आहे. यावरती प्रिया म्हणते, तुमचा माझ्याशी संबंध नसला तरी तुमच्या मुलीशी आहे ना. यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, माझी मुलगी ही अशी निपजलेली असेल ना तर या मुलीसोबत संबंध ठेवण्यात सुद्धा मला काही अर्थ नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, बाबा मुळातच मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ती गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, तुमच्या खऱ्या मुलीला शोधण्यासाठी महत्त्वाची आहे. यावरती रविराज म्हणतात, आता हे नवीन नाटक काय? त्यावरती प्रिया सांगायला लागते, बाबा मी तुमची खरी मुलगी नाहीये. मुळातच महिपत शिकरेने मला इकडे तुमची सगळी वित्तंबातमी काढण्यासाठी किंवा साक्षीला या केसमधून वाचवण्यासाठी मला आता पेरलं होतं आणि त्याच संदर्भात मला इकडे.
रविराज म्हणतात, हे काय नवीन आता तुझं चाललंय? यावरती मग आता ती सांगते, नाही बाबा, नवीन असं काही नाहीये, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते जे योग्य आहे. यावरती रविराज म्हणतात, काय बोलतेस तू? आपल्या आईला चुकीची औषधं देऊन तू आता तिला मारण्याचा प्रयत्न केलास, तिला वेड्या करण्याचा प्रयत्न केलेला आहेस आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे मला काही तुझं ऐकायचं नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, बाबा हे पण महिपत शिकरेचंच काम होतं. रविराज म्हणतात, आता किती अजून खोटं बोलशील? यावरती ती सांगते, नाही बाबा, तुम्हाला वाटतंय मी खोटं बोलते, पण मी नाही खोटं बोलत आहे. मला खरंच तुम्हाला तेच सांगायचं आहे, मी खोटं काहीच बोलत नाहीये बाबा, माझ्यावरती एकदा विश्वास ठेवा, मी जे काही सांगते ते ऐका. काल रात्री महिपत शिकरे मला मारायला आला होता आणि त्यामुळे त्यामुळे मी आता विचार केला की माझा जीव मी वाचवेन आणि त्यामुळे मला तुम्हाला सगळं सत्य सांगायचं आहे, मला सगळा पुरावा सुद्धा द्यायचा आहे तुम्हाला. मुळातच मी तन्वी नाही आहे, तन्वी तुमची कोणीतरी वेगळी आहे. ही केस झाल्यावरती महिपत शिकरे यांनी आता मला इकडे पेरलं होतं आणि त्यांनी आता मला सांगितलं होतं की तू माझी मदत कर, नाहीतर तुला आम्ही आता मारू. काल पण रात्री तो तेच सांगायला आला होता की तू आता माझी मदत कर, पण बाबा आता बाद झालं, मी तुम्हाला अजून फसवू शकत नाहीये, तुमच्यासारख्या चांगल्या माणसांसोबत मी अजून खोटं बोलू शकत नाहीये. असं म्हणत ती आता रविराजांना लाडीगुडी लावण्याचा प्रयत्न करत असते आणि तुम्ही तुम्ही जे काही म्हणाल ते मी सगळं सगळं ऐकेन, तुम्हाला तुमची खरी मुलगी मिळवून देईन. रविराज म्हणतात, आता या गोष्टीवरती तरी आता आम्ही काय विश्वास ठेवायचा? तितक्यात तिथे आता इकडे येते ती म्हणजे प्रतिमा आणि प्रतिमा म्हणते, माझा विश्वास आहे, कारण मुळातच जिथपासून मी हिला भेटले ही मला माझी मुलगी कधी वाटलीच नाही. मला नेहमी वाटायचं की हे काहीतरी गडबड आहे. आज जे काही ही बोलते ना ते खरं बोलती आहे, ही खरंच आपली मुलगी नाहीये. आणि मला सुद्धा इतके दिवस वाटतच होतं की आपली मुलगी आपल्यासोबत असं कधी वागूच शकत नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच मी सुद्धा तुम्हाला सांगते की एकदा हिच्या बोलण्यावरती शेवटचा विश्वास ठेवा. बोल, मला ऐकायचंय, तू मला का देत होतीस औषधं? मुळातच ही गोष्ट तुला सांगायलाच लागणार आहे. मला मारण्यासाठी किंवा मला वेडं करून तुला काय मिळणार होतं किंवा महिपत शिकरेला काय मिळणार होतं? त्या प्रिया सांगायला लागते, ही बावीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तुमचा अपघात जो झाला ना तो सुद्धा महिपत शिकरेने केलाय. बावीस वर्षापूर्वी तुमचं आणि महिपतचं काय वैर होतं मला माहीत नाही. आता प्रिया अर्धवट गोष्टी सांगायला लागते, जेणेकरून ती या सगळ्यामध्ये अडकणार नाही याची आता तिला काळजी घ्यायची असते. आणि त्याचबरोबर एकट्या महिपत शिकरेला सध्या अडकवूया, त्यानंतर पुढचं काय होईल ते बघू, म्हणून सध्या तरी ती नागराजचं पण नाव घेत नाही. आणि त्यानंतर ती सांगते, तुम्ही मला ह्या कचाट्यातून वाचवाल ना, मी तुम्हाला सगळं खरं सांगेन. रविराज म्हणतात, पटपट बोल, मी विचार करेन नंतर, तुझं बोलणं खरं असेल तर. प्रिया आता सांगायला लागते की महिपत शिकरे यांनीच म्हणजे तुमचा जे काही अपघात आहे तो सुद्धा अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचबरोबर त्याचबरोबर त्यांनी आता प्रतिमा म्हणजे तुमच्या बायकोला सुद्धा आता मारण्याचा प्रयत्न केला होता. म्हणूनच ज्या वेळेला आता इकडे आपण कोर्टामध्ये गेलो होतो त्यावेळेला त्या माणसाला पाहिल्यावरती यांची जी तब्येत बिघडली ना ती त्याच कारणामुळे. आणि आता हे सगळं तुमच्यासमोर यायला नको, म्हणजे हे सगळं ह्यांनी सांगायला नको बरं झाल्यावरती, म्हणून आता त्यांना मारण्याचा जो काही प्रयत्न चालू होता तो. आणि म्हणून हे सगळं सत्य पोलिसांना कळू नये की बावीस वर्षापूर्वी हा सगळा अपघात झाला होता, म्हणून आता प्रतिमाला गोळ्या देण्यासाठी सांगितलंय. दुसरं म्हणजे मी खोटी साक्ष दिली ती सुद्धा त्यांनीच द्यायला सांगितली, कारण त्यांनी मला आता सांगितलं होतं की तुला तुला जेलमध्ये टाकू आणि म्हणून घरामध्ये काय चाललंय यासाठी खोटी तन्वी बनून आता मला तिकडे पेरण्यात आलं होतं. म्हणजे इकडे काय चाललंय अर्जुनच्या इकडे तुमच्या इथे हे समजेल. असं म्हणत प्रिया आता सगळं सगळं सांगते पण तिच्या मतलबाचं. आणि त्यावरती ती सांगायला लागते आणि मुळातच मी तुमची मुलगीच नाही आहे आणि हे सगळं करायला मी खरंच तयार नव्हते, मी तुम्हाला खोटं पाडणार नव्हते, पण महिपत शिकरे यांनी आता मला मला हे करण्यासाठी भाग पडलं. रविराज चिडतात आणि अजून किती खोटं बोलशील, किती आमच्या भावनांशी खेळलीस, तुला याचा जरा तरी अंदाज आहे का? आम्ही तुला मुलगी मानत काय काय नाही केलं. यावरती प्रतिमा सांगायला लागते आणि मग माझी खरी मुलगी कोण आहे ते मला सांग, तोपर्यंत आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. कुणाची ओळख घेऊन तू आली होतीस? यावरती रविराज म्हणतात बोल, तू कुणाचं गाठोडं घेऊन आली होतीस, ते लॉकेट तुझ्याकडे कसं आलं, या गोष्टींचा उलगडा सांग. यावरती प्रतिमा सांगायला लागते जर ही गोष्ट आमच्यापर्यंत खरी खरी पोहोचवलीस तर आणि तरच यापुढे आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवू. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात बोल लवकर, ते लॉकेट आणि ती गोष्ट कुणाची होती? प्रिया काही बोलत नाही. रविराज अजून एक सणकण थोबाडी देतात. प्रिया म्हणते एकदा शेवटचं माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही मला या सगळ्यातून महिपत शिकरे आणि बाकी सगळ्यापासून सोडवून मला इथून या देशातून लांब जाण्याचं प्रॉमिस करा, जेणेकरून मी तुम्हाला सगळं सत्य सांगेन. यावरती मग रविराज म्हणतात बोल, माझी मुलगी कोण आहे बोल, त्याशिवाय मी विचार करणार नाही. यावरती प्रिया म्हणते ॲक्च्युली मला अर्धवट माहिती आहे, मी पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत सगळा विचार करून पोहोचवेन, पण तोपर्यंत तुम्ही मला या देशाच्या बाहेर पाठवायची आणि माझी राहण्याची सोय करा, कारण हे सगळं करताना महिपत मला मारणार आहे. रविराज म्हणतात ठीक आहे, पण तोपर्यंत माझी मुलगी कोण आहे हे सत्य तू मला सांगायचं, ते पण पुराव्यासकट, असं खोटं नाही. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते हो मी तुमच्या मुलीचं सगळं सत्य सांगेन. रविराज म्हणतात कसलं सत्य सांगशील तू, परत खोटं? यावरती ती सांगते नाही, माझ्या पायावरची तुळशीपत्राची खूण गोंद नाही आणि तुमच्या मुलीच्या पायावरची तुळशीपत्राची खूण खरी आहे ना, मला मी खात्री करून घेते आणि त्यानंतर एक्सपर्ट करून तुम्ही शहानिशा करून घ्या आणि मग त्या मुलीची डी एन ए करा, पण त्याआधी मला बाहेर पाठवायची व्यवस्था करा. रविराज तिला वचन देतात आणि त्यानंतर मग आता प्रिया रविराजांना सायली तन्वी असल्याचं सत्य सांगून देशाबाहेर जाणार का, येणाऱ्या भागातच करणार.